आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांचा निफाड तालुक्यातील साकोरे मिंग या गावातून आज प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. आमदार दिलीप बनकर, भागवत बोरस्ते, यतीन कदम, माणिकराव बोरस्ते, बापू पाटील, राजेंद्र सोनवणे, सतीश मोरे, जगन कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचाराचा नारळ फोडून निफाड तालुक्यातील प्रचार शुभारंभ करण्यात आला. साकोरे मिग येथे प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर आमदार दिलीपराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली कोकणगाव, शिरसगाव, वडाळी नजीक मौजे सुकेणे, कसबे सुकेणे या ठिकाणी प्रचार दौरा करण्यात आला. देशात नरेंद्र मोदी यांचं काम अत्यंत उत्तम असून पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या विचाराचे खासदार हे संसदेत जाणं गरजेचं असल्यानं सर्वांनी भारती पवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन यावेळी मतदारांना आमदार दिलीपराव बनकर यांनी केलं. प्रचार दौऱ्यात आदेश सानप, केशव सुरवाडे, सचिन धारराव, सुरेखा कुशारे, अक्षय जोशी, राहुल विधाते, अश्विनी मोगल, विलास मतसागर, संजय गिरी, विनायक खालकर, जीवा संगमनेरे यांसह महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बऱ्याच दिवसांपासून मागणी होती की कांदा निर्यात खुली झाली पाहिजे.
त्या ठिकाणी तो प्रकल्प मार्गी लावण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
यासाठी वेळोवेळी वरिष्ठांशी चर्चाही झाली. मी आभारी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे, आदरणीय गृहमंत्री, केंद्रीय मंत्री अमितभाई शहा, माननीय केंद्रीय मंत्री पियुषजी गोयल, आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, या सगळ्यांनी या बाबतीमध्ये एक चांगला पाठपुरावा केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना गरजेचं काय आहे त्यानुसार ही कांदा निर्यात खुली झाली.
महायुतीमध्ये दोन्ही घटक एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होती. उद्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब त्या ठिकाणी होणार आणि त्यासाठी आपल्या हक्काचा खासदार
आपली आवक प्रचंड प्रमाणात वाढली, त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की आवक वाढायला लागली की आम्ही निर्यात खुली करणार.
या ठिकाणी आपल्या या मतदारसंघातून दिला तर निश्चित त्याचा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे.
मला असं वाटतं की त्याचा परिणाम चांगला होतोय की कांद्याला एक चांगला दर मिळायला लागला.
या ठिकाणी बाबा आहेत, यतीन भाऊ आहेत, सगळे कंपनी सतीश असेल, बापू पाटील असतील, तिथे अध्यक्ष आलेले आहेत, तिथे सर्वच महायुतीचे जे पदाधिकारी असतील आणि ते त्यांना पुन्हा आपली जबाबदारी आहे का ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊन ते लोक आपल्या पदरामध्ये त्या ठिकाणी पाडून घ्यावं लागतील.
काल देखील चांगला भाव आम्हाला बाजार कमिटीमध्ये जे संध्याकाळी कळलं की एक चांगला रेट मिळतोय. मला असं वाटतं की आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला कमीत कमी 1500 ते 2000चा भाव तरी मिळालाच पाहिजे आणि त्या दृष्टीने कालचा निर्णय खूपच चांगला झाला. शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं सरकार आम्ही बघतो आणि वेळोवेळी मागणी केली असता सकारात्मकतेने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय झाले.
कारण निवडणुकीला ते थोडा वेळ त्या ठिकाणी राहिला आणि मोदी साहेबांनी केलेल्या 10 वर्षातलं काम ते लोकांपर्यंत पोहोचावं लागेल.
मला असं वाटतं की आता विरोधकांकडे मुद्दे राहिले नाही आहेत, त्याच्यामुळे आमची घोडदौड आहे, शेतकऱ्यांप्रती असलेले समर्पित सरकार आहे, ही आमची परत एकदा या मतदारसंघातून जनतेच्या विश्वासातून नक्कीच पुढे राहील, दिसेल.
या तालुक्यातलं, या जिल्ह्यातलं जी शेतीविषयी जे काही प्रश्न असेल, अशोक भाऊंच्या समोर बसले आणि बोलत होता त्या मग तो द्राक्षाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, तो सोडवण्यासाठी जीत त्या ठिकाणी किंवा सराव करावा लागेल.
आणि आम्ही कांदा प्रश्नावर कालही काम करत होतो, आजही काम करत आहोत आणि पुढेही काम करत राहू.
गेल्या 4-5 दिवसापूर्वीच आम्ही सातत्याने पाठपुरावा करून निर्याती संदर्भाचा अनेक त्या ठिकाणी मार्ग आपण मोकळा करण्याचा प्रयत्न केला.
ताई, आज साकोरा ह्या द्राक्ष मंडईतून प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि ड्रायपोर्टचा लवकरच जो मुद्दा मार्गी लागणार असं सांगितलं, तर काय ड्रायपोर्टचा एक थोडक्यात विषय मतदारांना काय सांगा?
कांद्याची निर्यात फक्त सुरू झाली एवढं जरी समजलं तरी 700-800 रुपये कांद्याचे भाव त्या ठिकाणी वाढले.
नक्कीच ड्रायपोर्ट हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा इथला प्रोजेक्ट आहे.
पण शेतकऱ्यांना कधी ना एवढे कांद्याचे भाव आपण शेतामध्ये स्टॉक करताना 700-800 रुपयांनी कांदा स्टॉक करायचो, पण आज 1500-2000 रुपये कांद्याचे भाव त्या ठिकाणी झालेले आहेत.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून आलेला त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. माननीय गडकरी साहेबांनी याला पुढे चालना दिली आहे. डॉक्टर मनसुख मांडविया, माननीय सोनोवालजी हे त्या त्या विभागाचे मंत्री आहेत, ज्यांनी इथला सर्वे केला, इथलं पोटेन्शियल बघितलं, इथे गरज आहे हे ओळखलं आणि त्यातून ही कल्पना पुढे आली.
द्राक्ष बागायतदारांना म्हणजे 2-3 वर्ष अडचणीत गेले, परंतु यावर्षी बऱ्यापैकी 1 मार्च आणि 15 एप्रिलपर्यंत चांगले पैसे द्राक्ष बागायतदारांना त्या ठिकाणी झालेत.
आता त्याच्यामध्ये एक चांगलं यश मिळालं की आम्हाला इथली ड्रायपोर्टसाठीची जागा खरेदी झालेली आहे.
परंतु जे जे प्रश्न शेतकऱ्यांचे असतील, कामगारांचे असतील, माझ्या महिला भगिनींचे असतील, ते सोडवण्यासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून भारतीताईंच्या विजयाकडे आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे.
आता लवकरच त्याचं काम सुरू होईल. आचारसंहिता असल्यामुळे आता पुढे आचारसंहिता संपली की काम सुरू होईल. प्रचंड मोठं असं ह्या ड्रायपोर्टच्या माध्यमातून इथे एक प्रकारे रोजगार उपलब्ध होणार आहे.
आणि मोदी साहेब पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं काम, Gadkari साहेबांचं असलेलं काम, त्या कामाला साथ देण्यासाठी आपल्या हातात हात म्हणतात दिल्लीमध्ये पाठवणं ही खरी काळाची गरज आहे.
इथून JNPT direct आमच्या रेल्वेनी आमच्या शेतमाल जाणार आहे, वेळ वाचणारे, पैसा वाचणारे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळणार आहे. त्या दृष्टीने हा ड्रायपोर्ट ही आमची इथली महत्त्वाची एक सगळ्यांसाठी शेतकऱ्यांसाठीचा घेतलेला हा प्रोजेक्ट हा पूर्ण करण्यासाठी मी मात्र कमी पडणार नाही एवढंच इथं सांगतो.
कारण मोदी साहेब सातत्याने भारत देशामध्ये फिरत असताना, देशामध्ये फिरत असताना आपला भारत आणि हिंदुत्व अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केल्या आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली ही निवडणूक त्या ठिकाणी सुरू झालेली आहे.
ताई, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही म्हटलं की देशासाठी मतदान करा, आयुष्यमान भारत योजना असेल, विकसित भारतच्या अनेक योजना आहेत. मतदारांना काय आव्हान कराल की अनेक योजना मोदी साहेबांनी आणल्या, त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेलं पण आहे.
भारतीताईंनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही एक सर्वसामान्य मतदारांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, मंत्री असल्यामुळे येता आलं नाही, परंतु विधानसभेच्या माध्यमातून आम्ही या गावासाठी जे जे तुम्ही मागितलं असेल ते देण्याचा प्रयत्न केला.
मी एवढंच सांगते की आमचं सरकार हे युवा, महिला, गरीब आणि शेतकरी यांच्या हिताचं सरकार आहे आणि त्यासाठी परत एकदा.
सगळ्यात महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा जो प्रश्न खूप प्रलंबित.
Baswant NH 3 digital, Pimpalgaon.